अगं राधे, आपण सारे जणी निघालो तर खरं, पण रस्ता कोणाला माहिती?
मला नाही माहित बाबा.
अगं, ती एक शेजारची काकू आहे.
तिला काही सांगू नको तू. ती शेजारची काकू म्हणजे विसरभोळी आहे. दुसरं बघ कोणतरी.
राधे, मावशी आली बघ, मावशी.
अगं मावशी आहे काय? पण तिची आणि माझी तर कालच भांडण झाले. तर हिराला सांग, हिराला. नुसती चिटकून असते, चिटकून.
तू नुसती तिच्यासोबतच भांडण करत बस.
मी काय करू, तीच करते तशी.
जाऊ दे, तू हाका मारून पाहते का तारा?
तूच मार हाका. मार की, तुझी आहे ती जीवलग. मार की तिला हाक.
मारते हा.
मार, मार.
अगं मावशी, मावशी ग मावशी.
कुठे राहिली तुझी मावशी? जरा जोरात हाक मार की.
येते, थांब जरा. अगं मावशी, मावशी ग मावशी.
का ग हिरा?
अगं ये लवकर.
आले का बरे?
अगं लवकर ये, नाहीतर तुझी हिरा इथंच बसून राहील.
हे दिसाय देखणी, हे सुंदर चिकनी, हे दिसाय देखणी सुंदर चिकनी, निघाले मावशी मी ताटात, हे निघाले मावशी मी ताटात. दही दूध हे घेऊन माठात, दही दूध हे घेऊन माठात, मला अडवू नका कोणी घाटात. दही दूध हे घेऊन माठात, मला अडवू नका कोणी घाटात.
दिसाया देखणी सुंदर चिकनी, दिसाया देखणी सुंदर चिकनी, निघाले मावशी मी थाटात, निघाले मावशी मी थाटात. दही दूध हे घेऊन माठात, मला अडवू नका कोणी घाटात. दही दूध हे घेऊन माठात, मला अडवू नका कोणी घाटात.
हे दिसाया देखणी सुंदर चिकनी, निघाले मावशी मी ताटात. दिसाया देखणी सुंदर चिकनी, निघाले मावशी मी ताटात.
दही दूध हे घेऊन माठात, मला अडवू नका कोणी घाटात. दही दूध हे घेऊन माठात, मला अडवू नका कोणी घाटात.
हे माझ्यासाठी झाला या खेळा, घरगडी माझा घरी तळमळा.
घरगडी माझा घरी तळमळा, घरगडी माझा घरी तळमळा.
जमुनी साऱ्या गोपींचा मेळा, केसात घातलाय अबोली फुला.
केसात घातलाय अबोली फुलं, केसात घातलाय अबोली फुलं.
माझ्यासाठी झाला या खेळा, घरगडी माझा घरी तळमळा.
घरगडी माझा घरी तळमळा, घरगडी माझा घरी तळमळा.
जमुनी साऱ्या गोपींचा मेळ, केसात घातलाय अबोली फुलं.
केसात घातलाय अबोली फुल, केसात घातलाय अबोली फुल.
हे लोणी घुसळून पाणी मिसळून, लोणी घुसळून पाणी मिसळून आले मी यमुना काठात. लोणी घुसळून पाणी मिसळून आले मी यमुना काठात.
दही दुधाये घेऊन माठात, मला अडवू नका कुणी घाटात. दही दुधाये घेऊन माठात, मला अडवू नका कुणी घाटात.
हे दिसाया देखणी हे निघाली मावशी मी ताटात. दिसाया देखणी सुंदर चिकणी निघाली मावशी मी ताटात.
दही दुधाये घेऊन माठात, मला अडवू नका कुणी घाटात. दही दुधाये घेऊन माठात, मला अडवू नका कुणी घाटात.
दही दुधाई घेऊन माठात, मला अडवू नका कुणी घाटात. दही दुधाई घेऊन माठात, मला अडवू नका कुणी घाटात.
दही दुधाये घेऊन माठात, मला अडवू नका कुणी घाटात. दही दुधाये घेऊन माठात, अडवू नका कुणी घाटात. होय. ये.
ये.